आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव.
जय माता दी. सार्वजनिक नवदुर्गा संस्थान, ग्रामपंचायत नांदगाव पेठ इथे नवदुर्गा मंदिरामध्ये दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजता घटस्थापना करण्यात आली. त्यानंतर बुधवारला चोवीस नऊला इथे माताजीचा मोठ्या भव्य प्रमाणामध्ये जगराताचा कार्यक्रम घेण्यात आला होता. त्यानंतर पंचवीस नऊला संगीत खुर्ची, सव्वीस नऊला रांगोळी स्पर्धा, तीस नऊला अष्टमी होमपूजन, गुरुवार दिनांक दोन दहाला विजयादशमीचा इथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच चार तारखेला आनंदी आनंद मेळावा लहान मुलांनी ग्रामपंचायतच्या भव्य पटांगणामध्ये खूप छान तऱ्हेनं इथे मेळावा सादर करण्यात आला. तेच सात दहाला भव्य मोठ्या प्रमाणामध्ये महाआरतीचे नियोजन करण्यात आले होते. तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम मंगळवारला सात दहा दोन हजार पंचवीसला सायंकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत महाप्रसादाचा आयोजन आयोजन केलेले आहे. तरी परिसरातील सर्व गावातील भाविक मंडळी, परिसरातील व आजूबाजूच्या गावातील सर्व भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा असे मी संस्थांच्या वतीने सर्वांना विनंती करतो. नमस्कार.